भंडारा तालुक्यातील ग्राम कोंढी जवाहरनगर येथे वर्षानुवर्षे सुरू असलेल्या रूढी परंपरेनुसार चालत असलेल्या भागवत सप्ताहाचे आयोजन श्री केशरी नंदन हनुमान मंदिर कोंढीच्या भव्य पटांगणावर समस्त ग्रामवासी कोंढी यांच्या सौजन्याने मोठ्या थाटामाटात पार पाडण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री केशरी नंदन हनुमान मंदिर कोंढी येथे श्रीमद शिवमहापुराण सप्ताहाचे आयोजन दिनांक बावीस मार्च ते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत समस्त ग्रामवासी कोंढी यांच्या सौजन्याने पार पाडण्यात आले. श्री हरिभक्तपरायण योगेश चकोले महाराज बोरी आंभोरा यांच्या सुमधुर वाणीद्वारे शिवमहापुराण तथा समस्त ग्रामवासी कोंढी तथा परिसरातील शिवभक्तांना कथा श्रवण करण्यात आली. महाराजांनी दहीकाल्याचे महत्त्व सांगताना सांगितले की गावाचे कल्याण, सुरळीत आरोग्य, नैसर्गिक आपत्ती अशा विविध अचानक येणाऱ्या अडचणी तसेच गावातील गावात सुखशांती नांदावी याकरिता दहीकाल्याचे आयोजन करण्यात येते. दिनांक एकोणतीस मार्च रोज शनिवारला केसरीनंदन हनुमान मंदिर कोंढी येथे दहीकाल्याचे आयोजन भाविक भक्तांकरिता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये सकाळी सहा वाजे काकडा आरती तथा गावाच्या कल्याणाकरिता हवनपूजनच्या उपरांत सकाळी नऊ वाजता समस्त ग्रामवासी कोंढी तथा परिसरातील शिवभक्तांतर्फे रामधून यात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते. रामधून यात्रेमध्ये ठिकठिकाणी शिवभक्तांनी झाकी प्रदर्शन, नाश्ता वाटप, सरबत वितरण, थंड पाण्याची व्यवस्था, बाहेरून आलेल्या पाहुण्यांकरिता व्यवस्था करण्यात आलेली होती. रामधून यात्रेमुळे मन वेधून घेणारे दृश्य कोंढी गावामध्ये निर्माण झालेले होते. रामधून यात्रेमध्ये पोतीचे पूजन तसेच समस्त पुरुष भजन मंडळ, महिला भजन मंडळ कोंढी यांच्यातर्फे भजन गायन करण्यात आले. लहान मुले आणि मुलींनी विविध प्रकारचे वस्त्र धारण केलेले होते. रामधून यात्रे यात्रा केसरीनंदन हनुमान मंदिरमध्ये पोहोचताच समस्त महिला भजन मंडळ कोंढी यांच्यातर्फे सामूहिक भजन तथा कीर्तन करण्यात आले. दुपारी दोन वाजता दरम्यान हरिभक्तपरायण योगेशजी चकोले महाराज यांच्या सुमधुर वाणीतून काल्याचे कीर्तन करण्यात आले. दहीकालानिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य सुधाकर सेंद्रे सर, ग्रामविकास ज्युनियर कॉलेज कोंढी तसेच Arun Kawade, junior work manager Ayudh Nirmani Bhandara आणि समस्त ग्रामवासी कोंढी पाहुणे मंडळी उपस्थित होते. दहीकाल्याचे कार्यक्रम पार पडल्यानंतर सायंकाळी सहा वाजता दरम्यान महाप्रसादाचे आयोजन समस्त कोंढी ग्रामवासी तसेच शिवभक्त पाहुणे मंडळी यांच्याकरिता करण्यात आलेला होता. संगीतमय शिव महापुराण कथा सुरळीतरित्या पार पडण्या पाडण्याकरिता समस्त पुरुष भजन मंडळ तसेच महिला भजन मंडळ तथा मंडई मंडळ, शारदा मंडळ, दुर्गा मंडळ, गणेश मंडळ, परमात्मा एक मंडळ आणि समस्त ग्रामवासी कोंढी यांचे आभार श्री केसरीनंदन हनुमान मंदिर पंच कमिटीने आभार मानले आहे.